नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण आंब्याचा शिरा करणार आहोत. त्याच्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यात आपण तूप टाकून घेऊयात. तूप गरम झालेलं आहे, आता आपण रवा टाकून घेऊयात. रवा आपण गुलाबी रंग येईस तोपर्यंत छान भाजून घेऊयात. रवा छान भाजत आहे तोपर्यंत ड्रायफ्रूट पण आपण याच्यातच टाकून देऊयात, म्हणजे छान हे पण परतून होतील. रवा भाजत आहे तोपर्यंत आपण दोन वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते पण छान गरम करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण जे पाणी आणि दूध गरम केलं होतं ते टाकून घेऊयात. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. रव्याला आता वाफ आलेली आहे चांगली, करून घेऊयात आपण. रव्याला वाफ आली ना की रवा करताना सुद्धा तो हलका होतो आणि चवीला पण छान लागतो. एक वाटी साखर आपण याच्यात टाकून घेऊयात. याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवून घेऊयात. आपण जो आंब्याचा पल्प केलेला आहे ना तो आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. याचा पल्प आपण टाकून घेतला, आता सर्व हे छान मिक्स करून घेऊयात. आपण रवा करताना फक्त मँगोचा फक्त आंब्याचा पल्प टाकलेला आहे. बघा त्याचा कलरही किती सुंदर आलेला आहे ना, मस्त दिसतोय आंब्याचा शिरा. ते आपण आता अर्धा टीस्पून विलायची टाकून घेऊयात, विलायचीची पावडर. झाकण ठेवून वाफ आणून देऊ.